आज एक सप्टेंबर या दिवशी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियामध्ये महाविकास आघाडी आणि प्रिया राणा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एक भगवा झंझावात आपल्याला मुंबई शहरामध्ये दिसला. सर्व शिवप्रेमी, मग ते सर्व पक्षांचे असतील आणि खास करून महाविकास आघाडीतले तिन्ही घटक पक्षांचे आणि महाराष्ट्रावरती प्रेम करणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती निस्सीम श्रद्धा असणारा सर्वसामान्य मुंबईकर आपल्याला गेटवे ऑफ इंडियाच्या समोर प- एकत्र झालेला पाहायला मिळाला. शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे आणि या दैवताचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही, हे यातून आपल्याला आजच्या या मुंबईच्या या गर्दीतून किंवा या महासागरातून दिसलं. जो शिवाजी महाराजांचा पुतळा होता तो भ्रष्टाचाराच्या त्यामध्ये टेंडरमधील भ्रष्टाचारामुळे कोसळला गेला आणि तो जो एक आपटे नावाचा मूर्ख माणूस आहे त्याला पण अजून हे सरकार पकडू शकलं नाही. माफी मागता येत नाही, मग एक उपकार केल्यासारखी त्यांनी माफी मागायचं काम केलं भाजपच्या तर्फे. केंद्रातून नरेंद्र मोदींना यावं लागलं आणि तरी सुद्धा महाराष्ट्रातील जे भाजपचं केडर आहे त्यांनी अजून सुद्धा खऱ्या अर्थानं माफी मागितलेली नाहीये. एक मेहरबानी केल्यासारखी त्यांनी माफी मागायचं सोंग केलेलं आहे. हे महाराष्ट्रातील जनतेला आतून आवडलेलं नाहीये. याचे गंभीर परिणाम आपल्याला येत्या निवडणुकीत दिसतील. आणि जो आपटे आहे किंवा बदलापूर घटनेमधला जो सचिव त्या शाळेचा आपटे आणि हे आपटे, हे दोन्ही आपटे सध्या फरार आहेत आणि अजून सुद्धा आपलं सरकार किंवा आपलं पोलीस यंत्रणा त्यांना पकडू शकत नाहीये. हा एक चीड आणणारा प्रकार या आपल्याला याच्यातून आणि या सर्व गोष्टीचा जाब विचारण्याचा एक प्रयत्न आजच्या या मोर्चातून आपल्याला पाहायला मिळाला. या मिंदे सरकारला जोडे मारो आंदोलन घडण्यास मारण्यासाठी जो एक जनसमुदाय जमा झाला होता त्यातून एक महाराष्ट्राची अस्मिता आपल्याला जागी झालेली पाहायला मिळाली आणि याच्यातून येणाऱ्या सरकारला हा एक मोठा इशारा आहे. आपण सर्व काही सहन करू शकतो, पण महाराष्ट्र, मराठी भाषा असेल किंवा आपलं महाराष्ट्राची जी दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा शाहू फुले आंबेडकरांचा हा आपला महाराष्ट्र असेल, तो कदापिही यांचा या दैवतांचा अपमान आपण सहन करणार नाही. हा एक मोठा धडा या मिंदे सरकारला देण्याचा प्रयत्न या मोर्चातून होताना दिसतोय. अजूनही हे सरकार जागे आलेलं दिसत नाही. जसं काही विशिष्ट काही असं काही घडलेलंच नाहीये. पुतळा तर पडलेला आहे, यातून काही चांगलं अजून घडेल असं एक बालिश विधान केसरकर सारखा एक शिक्षण मंत्री महाराष्ट्राचा आपल्याला असं म्हणतो, हे एक मोठं शोकांतिका आहे आपल्या महाराष्ट्रासाठी आणि येणारा काळ या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्याला दिसेल. तोपर्यंत thank you.